चैत्र कृष्ण एकादशीला वरुथिनी एकादशी म्हटले जाते. या दिवशी भगवान श्री विष्णूंच्या वराह अवताराचे पूजन केले जाते. वरुथिनी एकादशीचे व्रत करणाऱ्यांना भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होते. वरुथिनी एकादशीला भगवान श्री विष्णूंची पूजा करावी व व्रत धारण करावे. वरुथिनी एकादशी सौभाग्य प्रदान करणारी, सर्व पाप नष्ट करणारी आणि मोक्ष प्रदान करणारी आहे. हे व्रत केल्याने सौभाग्य प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाच्या विनंतीवर या एकादशी व्रताची कथा आणि महत्त्व सांगितले. यमराज आणि यमलोकाच्या भयापासून मुक्त होण्यासाठी वरुथिनी एकादशीचे व्रत आवश्यक असल्याचे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी रेवा म्हणजे नर्मदा नदीच्या काठावर मांधाता नावाचा अत्यंत परोपकारी व तपस्वी राजा राज्य करीत होता. राजा दानवीर व प्रजेचे पालन पोषण करणारा होता. काही दिवसांनी राजा जंगलात तपस्या करण्यासाठी गेला. राजा आपल्या तपस्येत मग्न होता. तेव्हा जंगली अस्वल राजाच्या तपस्या करत बसलेल्या ठिकाणी आले. अस्वलाने राजाचा पायाचा चावा घेतला. अस्वल राजाला खेचून दाट जंगलात घेऊन गेले. तेव्हा राजाने तपस्या धर्माचे पालन करत विचलित न होता भगवान श्री विष्णूंची प्रार्थना केली. तपस्वी राजाची प्रार्थना ऐकून भगवान श्री विष्णू तेथे प्रकट झाले आणि सुदर्शन चक्राने अस्वलाचा वध केला. परंतु तोपर्यंत अस्वलाने राजाचा एक पाय खाल्ला होता. याने राजा मांधाता खूप त्रास होत होता. ते दुःखी झाले. भगवान श्री विष्णूंना त्यांची वेदना जाणवली. भगवान श्री विष्णूंनी राजा मांधातांना पवित्र नगरी मथुरा जाऊन भगवान श्री विष्णूंच्या वराह अवताराची पूजा करण्यास सांगितले. तसेच वरुथिनी एकादशी व्रत करण्यास सांगितले. या व्रताच्या प्रभावाने पाय बरा होईल असे म्हटले. कारण या पायाची दशा पूर्वजन्मी घडलेल्या पापामुळे झाल्याचे त्यांनी म्हटले. भगवान श्री विष्णूंच्या आज्ञेचे पालन करत राजा पवित्र पावन नगरी मथुरा पोहोचले आणि पूर्ण श्रद्धा व भक्तिभावाने व्रत केले आणि भगवान श्री विष्णूच्या वराह अवताराचे पूजन केले. व्रताच्या प्रभावाने त्यांनी गमावलेला पाय पुनः प्राप्त झाला. श्री विष्णूंच्या भक्ताला कृपेचा आशीर्वाद प्राप्त झाला. चैत्र.